चहासोबत खाण्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी अशी खुसखुशीत अशी बिस्किटं आपण अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार करू शकतो, तेही घरीच उपलब्ध असणाऱ्या साहित्यामधून. ही बिस्किट बनवण्यासाठी बेकिंग पावडर वापरलेली नाही किंवा मैदा वापरलेला नाही, सोडाही वापरलेला नाही किंवा ओव्हनमध्ये बेकसुद्धा केलेलं नाही, तरीसुद्धा अगदी खुसखुशीत अशी ही बिस्किटं अगदी दहा मिनिटात तयार होतात. तर ही बिस्किटं गव्हाच्या पिठापासून तयार केलेली आहेत, अगदी पौष्टिक आहेत आणि एकदा बनवली तर अगदी महिनाभर टिकतात. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी कोणालाही जमेल अशी, आणि जरी तुम्ही पहिल्यांदा बनवणार असाल तरीसुद्धा बिघडण्याचे चान्स नाहीत. ही बिस्किटं तळताना तेलात टाकल्यानंतर विरघळणारसुद्धा नाहीत किंवा जास्त तेलकटसुद्धा होणार नाहीत, अगदी खुसखुशीत अशी होतील. जास्त मेहनतही करायची गरज नाही आणि खुसखुशीत बिस्किटंसुद्धा तयार होतील, तेही फक्त दहा मिनिटात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही बिस्किटं बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी साखर बारीक करून घेतलेली आहे, अर्धी वाटी रवा आहे आणि चार चमचे तूप घेणार आहे. तर एका परातीमध्ये इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे न चाळताच घ्यायचं. दोन वाटी गव्हाच्या पिठाला आपण अर्धी वाटी बारीक रवा घेणार आहे. रवा जर मोठा असेल तर मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्या. त्यानंतर एक वाटी बारीक केलेली साखर आहे, म्हणजेच साखरेची पिठी घेतलेली आहे. साखर बारीक करत असतानाच त्यामध्ये दोन वेलदोडे टाकायचे. त्यानंतर एक चमचा भरून तीळ आणि एक चमचा जाडसर कुटून घेतलेली बडीशोप घ्यायची. त्यानंतर अगदी चिमूटभर असं मीठ घ्यायचं. गोड पदार्थामध्ये मीठ घातल्यानंतर त्या पदार्थाची चव अजून वाढते. यामध्ये मी चार चमचे तूप घेणार आहे. तूप जास्त वापरायची अजिबात गरज नाही, चार चमचे तूप पुरेसं होतं. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तूप पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. हे पीठ चोळत असताना अगदी दोन हातावरती घेऊन हे पीठ चोळायचं, म्हणजे रवा आणि पिठाला व्यवस्थित असं तूप चोळलं जाईल आणि बिस्किटं एकसारखी खुसखुशीत होतील. ही बिस्किट बनवताना सोडा किंवा बेकिंग पावडर वापरायची अजिबात गरज नाही. तूप पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं तरीसुद्धा व्यवस्थित असा खुसखुशीतपणा बिस्किटाला येतो. तर एका हातामध्ये अशी मुठी तयार करून बघायची, तर तूप पिठाला व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यातलं अर्ध पहिल्यांदा ओतून घ्यायचं. एकदाच पाणी ओतायचं नाही, कारण यामध्ये आपण साखर घातलेली आहे तर पीठ एकदम सैल होतं. त्यानंतर अगदी दोन चमचे होईल इतकंच पाणी घातलेलं आहे, पूर्ण वाटी पाणी अजूनही वापरलेलं नाही आणि पिठाचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. हे पीठ मळण्यासाठी मला फक्त पाऊण वाटीच पाणी लागलेलं आहे. साखर घातल्यामुळे जास्त पाण्याची गरज अजिबात लागत नाही. तर एक वाटी पाण्यामधलं पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता हे मळलेलं पीठ आपण एक पाच मिनिटासाठी भिजत ठेवूया, म्हणजे त्यातला रवा आहे तो व्यवस्थित असा भिजला जाईल. भिजत ठेवायचं नसेल तर लगेचच केलं तरीसुद्धा चालेल.
आता एक पाच मिनिटानंतर पुन्हा एकदा ती कणिक आपण हलक्या हाताने अशी मळून घ्यायची. आता याचे दोन भाग करून घेऊया. तर अगदी सोप्या पद्धतीने इथे मी दोन प्रकारची बिस्किट तुम्हाला दाखवते, म्हणजेच दोन आकारातली बिस्किट दाखवते. या कणकेला जसं लेयर्स दिसतात ना, अगदी असंच कणिक राहायला पाहिजे. त्यामुळे जास्त दाब देऊन ही कणिक मळायची नाही, अगदी हलक्या हाताने त्याचा एक रोल तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर याची बिस्किट कट करून घ्यायची. दात्रीचा जो चाकू असतो त्या चाकूने ही बिस्किट कट केली, त्याचा आकार जसा आहे तसाच राहतो. तर बघा, अगदी अशा पद्धतीचं बिस्किट तयार व्हायला पाहिजे. जास्त दाब द्यायचा नाही, म्हणजे बिस्किट अगदी खुसखुशीत होतात. बिस्किट कट करताना जास्त जाडही कट करायची नाहीत आणि अगदीच पातळसुद्धा कट करायची नाहीत. पातळ बिस्किट कट केली तर ती कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत. तर बघा, एकाच आकाराची सगळी बिस्किट कट करून झालेली आहेत. तर एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही बिस्किटं तळून घेऊयात. तेल अगदी कडकडीत असं तापलेलं नाही पाहिजे. मीडियम तेल गरम झालं की त्यामध्ये बिस्किट टाकून घ्यायची. ही बिस्किट तळण्यासाठी असा पसरट पॅनचा वापर करायचा, म्हणजे एकाच टायमाला खूप सारी बिस्किटं तळली जातात आणि त्याचा आकारसुद्धा अजिबात चेंज होत नाही. तेलात बिस्किट टाकल्यानंतर लगेचच त्याला अजिबात झाऱ्या किंवा उलथण लावायचं नाही. थोडा वेळासाठी ही बिस्किट सेट होऊ द्यायची. एक बाजूने खरपूस अशी भाजली गेली की त्यानंतर ती पलटी करून घ्यायची. लगेचच उलथण किंवा झाऱ्या लावला तर बिस्किट मोडू शकतात, कारण त्यामध्ये आपण तूप आणि साखर वापरलेलं आहे, जे तेलामध्ये टाकल्यानंतर विरघळू शकतं. दोन्ही बाजूनी अगदी एकसारख्या रंगावरती ही बिस्किट भाजून घ्यायची. गॅस पूर्णपणे मंद ठेवायचा, म्हणजे मंद गॅसवरती ही बिस्किटं अगदी खुसखुशीत अशी तळली जातात. ही बिस्किटं भाजण्यासाठी जवळपास तीन ते चार मिनिट लागतात. मंद गॅसवरती भाजल्यामुळे ही बिस्किट अजिबात तेलकट होत नाहीत आणि आतपर्यंत अगदी खुसखुशीत अशी तळली जातात. बिस्किट गरम आहेत तोपर्यंत मऊ झालेत असं वाटतं, परंतु ती थंड झाल्यानंतर अगदी खुसखुशीत अशी होतात. आता ही एक आकाराची बिस्किट झाली. आता उरलेल्या गोळ्याची दुसऱ्या आकाराची बिस्किट तयार करून घेऊया. त्यासाठी मी पुन्हा एकदा उरलेल्या कणकीचा रोल करून घेतला आणि प्लेन चाकूने अशी बिस्किट कट करून घेतली. पहिल्यांदा दाखवलेल्या बिस्किटामध्ये जर प्लेन चाकूने कट केलं असतं तर बिस्किट असं बसल्यासारखं दिसतं, व्यवस्थित कट होत नाहीत. त्यामुळे दात्रीचा चाकूचा वापर करायचा. आता या आकाराची बिस्किट तयार करायची असतील तर प्लेन चाकू वापरला तरीसुद्धा चालेल. बिस्किट कट करून झाल्यानंतर हलक्या हाताने त्याला साईडने प्रेस करायचं आणि याला बिस्किटाचा आकार देऊन घ्यायचा. जास्त प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हाताने प्रेस करून याला बिस्किटाचा आकार देऊन घ्यायचा. जास्त प्रेस केलं तर बिस्किट अगदी कडक होतील, ती खुसखुशीत होणार नाहीत. तर सगळी बिस्किटं इथे करून घेऊया.
इथे तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैद्याचा सुद्धा वापर करू शकता. तर ही अशी दिसतात ही बिस्किटं. तर ही बिस्किटंसुद्धा आपण मंद गॅसवरती तळून घेऊया. ही बिस्किट तळत असताना गॅस अजिबात फास्ट ठेवायचा नाही. गॅस जर फास्ट ठेवला तर वरून कलर लगेच डार्क होईल आणि बिस्किट आतून कच्ची राहतील. त्यामुळे अगदी मंद गॅसवरती ही बिस्किट आपल्याला तीन ते चार मिनिट तळून घ्यायचे आहेत. हलका कलर चेंज झाला की बिस्किट पलटी मारून घ्यायचं आणि अगदी दोन्ही बाजूनी एकसारख्या रंगावरती ही बिस्किट तळून घ्यायची. तर बघू शकता अजिबात तेलकट ही बिस्किट होत नाहीत, अगदी खुसखुशीत अशी होतात. ही बिस्किट एकदा बनवली तर अगदी महिनाभर टिकतात, ती जराही खराब होत नाहीत. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी ही बिस्किट तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अजिबात तेलकट होत नाहीत, अगदी खुसखुशीत राहतात. थंड झाल्यावर सुद्धा ती मऊ पडत नाहीत. दोन्हीपैकी कोणत्याही आकारात तुम्ही ही बिस्किटं तयार करू शकता. तर अशी ही तळलेली बिस्किटं खायलासुद्धा खूप खमंग लागतात, आतपर्यंत अगदी खुसखुशीत अशी तळली जातात. तर अशी ही तळणीच्या बिस्किटाची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.